ओम शांती. त्यागा शिवाय भाग्य नाही. अगदी छोट्या छोट्या गोष्टींचाही त्याग केला तर भाग्याची प्राप्ती होते, पण त्यागाची पद्धत चांगली असली पाहिजे. जसे एखाद्या भिकाऱ्याला पैसे दिले, हा त्यागच आहे, पण देताना जर त्याच्या तोंडावर फेकून मारले म्हणजे त्याला हीन तुच्छ समजून दिले, याचा अर्थ अहंकार हा अवगुण आपल्यामध्ये आला. मग याचे भाग्य कितीसे मिळणार? एकदा कुणी एक लेखक आपल्या घरी जात होता. त्या दिवशी त्याच्याजवळ त्याचा पूर्ण महिन्याचा पगार होता. थोडी रात्र झाली होती. तो रिक्षातून उतरला आणि एक म्हातारी बाई त्याच्या पुढे आली. म्हणाली, बाळ, मला थोडे पैसे दे ना, मी सकाळपासून जेवली नाही. लेखक त्याच्याच तंद्रीत होता. त्याने एकदम दचकून पाहिले. त्याला त्या म्हाताऱ्या आजीला पाहून कसं तरीच झालं. त्याने विचारले, आजी, तुला एका वेळेसच्या जेवणासाठी किती पैसे लागतील? ती म्हणाली, 10 रुपये. लेखकाने विचारले, मी तुला 100 रुपये दिले तर? ती म्हातारी म्हणाली, कशाला चेष्टा करतो बाबा, द्यायचे नसतील तर नको देऊ. लेखक म्हणाला, नाही नाही नाही, मी चेष्टा करत नाही. ती आजी म्हणाली, 8-10 दिवस माझे आनंदात जातील. 500 रुपये दिले तर? आजी म्हणाली, माझा महिना आनंदात जाईल. तो रिक्षावाला दोघांचेही बोलणे ऐकत होता. लेखकाजवळ त्या दिवशी 5000 रुपये होते. त्याने ते खिशातले पैसे काढले, रिक्षावाल्याला भाडं दिलं आणि उरलेले पैसे त्या आजीला देऊन टाकले. ती आजी म्हणाली, बाबा रे, आता तर मरेपर्यंत मला कोणापुढे हात पसरावे लागणार नाहीत. देव तुझं भलं करो. आणि लेखक समाधानाने तिथून निघून गेले. रिक्षावाला पाहतच राहिला. खरंच या त्यागाचे भाग्य लेखकाला किती मोठे मिळाले असेल.
त्याग फक्त पैशांचाच नसतो. जे लोक झोपेचा त्याग करतात त्यांना नवीन काहीतरी करायला वेळ मिळतो. जे लोक जेवणाचा त्याग करतात, म्हणजे उपवास करतात, निदान आठवड्यातून एकदा तरी, त्यांना आरोग्य मिळते. पण उपवास फक्त पाणी पिऊन असावा, नाहीतर पाणीही न पिता असावा. काही लोक आपल्या गुणांचा त्याग करतात. कसंही वातावरण असलं तरी आपल्या खेळकर वृत्तीने ते वातावरणाला हलके बनवतात. याचे भाग्य म्हणजे ते सगळ्यांना हवे हवेसे वाटतात. ब्रह्माकुमार कुमारी बनले या त्यागाचे भाग्य ब्राह्मण जीवन मिळाले. पण त्यागातही नंबर आहेत, म्हणून भाग्य मिळण्यातही नंबर आहेत. आपल्या भाग्याची रेषा काढण्याचा आधार आहे श्रेष्ठ संकल्प आणि श्रेष्ठ कर्म. ब्राह्मण म्हणजेच भाग्यवान, पण प्राप्त झालेल्या भाग्याला, जन्मसिद्ध अधिकाराला किती श्रेष्ठ बनवायचं हे प्रत्येकाच्या पुरुषार्थावर आहे. भाग्याला मन, वाणी, कर्माने सेवेमध्ये लावणे यातच नंबर बनतात. कोणी नेहमी धारणा स्वरूप बनतात तर कोणी कधी कधी धारणा स्वरूप बनतात. सहन केल्यानंतर समावून घेता आले नाही तर इकडे तिकडे त्या गोष्टीचे वर्णन केले जाते. म्हणजे मीच बरोबर आहे हे पटवण्याचा प्रयत्न होतो. म्हणजेच देह अभिमान येतो आणि परचिंतनही होते. अशा प्रकारे त्याग तर दुसरीकडेच राहतो, पण अवगुण एकामागे एक येतात. मग भाग्य कमी होते. त्याग करतानाही समोरच्याला जर त्याची गरज असेल तर भाग्य मोठं असते. आणखी आपल्याला गरज असताना दुसऱ्याची गरज पूर्ण करणे याचे भाग्य फार मोठे असते.
आपल्याला सहन करता आलं तर आपण दुसऱ्यांना मदतही करू शकतो. आपल्या गुणांचे दान करू शकतो. तन, मन, धन, वेळ, श्वास आणि संकल्प यापैकी सेवेसाठी कशाचाही त्याग केला तरी बाबा भाग्य देतातच. व्यर्थ संकल्पांचा त्याग केला तर समर्थ संकल्प करता येतात. परचिंतनचा त्याग केला तर स्वचिंतन करता येते. तन सेवेत लावले तर सतयुगात निरोगी काया मिळेल. मन सेवेत लावले तर बाबांची नेहमी सोबत राहील. धन सेवेत लावले तर सतयुगात सोन्याचे महाल मिळतील. वेळ सेवेत लावली तर वेळेच्या पटीत सतयुगात जन्म मिळतील. बापदादा म्हणतात, संगमयुग भाग्यवान बनण्याचे युग आहे. आता नाही तर कधीच नाही. संगमयुग निघून गेल्यावर काहीच करता येणार नाही. म्हणून आपल्याच हाताने आपल्या भाग्याची रेषा वाढवून घ्यायची. जितकं करता येईल तितकं त्याग करायचं आणि भाग्य वाढवून घ्यायचं. ओम शांती.